गंगे, तांबूल भक्षण झालं, पोटभर जेवण झालं का मग कशाची येळ येते?
हा? हा हा, कशाची?
जवळ जवळ झोपायची.
हम्म,
अंथरून टाक गंगे.
आज मी नाही टाकीत हातरून, तुम्हीच टाका.
का नाही टाकीत हातरून गंगे?
आज ना मी की नाही लई लाडाला आले.
हा हा अगं बया बया गंगे, अगं तू काय लाडाला यायला काय रंभेवानी समजू लागलीस का काय स्वतःला?
हम्म हम्म
आ अगं लाडाला यायला काय लहान राहिलीस का तू?
हम्म, टाकणार नाही, टाकीत नाही.
हातरून टाक गंगे, हातरून टाक गंगे, हातरून टाक.
हम्म,
स्वर्गातून आलेल्या नवऱ्याची सेवा करायची असती.
टाकणार नाही, टाकणार नाही, टाकणार नाही, नाही टाकीत, नाही टाकीत, नाही टाकीत.
तू हातरून टाकणार नाही गंगे? नाही टाकीत? हातरूनच नाही टाकीत. मी टाकतो, मलाच गरज आहे विश्रांतीची.
हम्म,
सर बाजू. मला आता कळलं, इथल्यापेक्षा स्वर्गच बरा. स्वर्गातले देव लगीन का करीत नाहीत याचं रहस्य आता मला उमाजलं.
अ का नाही करीत लगीन?
कारण त्यांना तिचा असा हातरून टाकावं लागत नाही.
हम्म,
आगा गा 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 गा.
अगं बाया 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 बाया, वा
गंगे, जरा मला वारा घाल ग.
आडलंय माझं खेटार. वारा घालती गंगीन, रंबीची येती गुंगी. निजा गुमान.
का का मला रंभेची आठवण येऊ नये? कुठं ती मोर पिसागत रंभा आणि कुठं आमचा ह्यो खराटा.